मला मी सगळ्यांच्या आधी आभार मानते की सगळ्यांनी जे आता 27 वर्षाच्या मिस्टरांनी माझं जे काम केलं आहे त्याचं एक चांगलं फळ मिळालं. आणि जे मुरली मोहोळ, हेमंत रासनेजी वगैरे जे आहेत, धीरजी घाटे, त्यांनी जे काही सपोर्ट केले, त्यांनी जो काही सपोर्ट केला ना, तर त्यांच्या सगळ्यांचे मी खूप आभार मानते की
मी प्रथमतः भारतीय जनता पार्टी पुणे शहर, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब आणि आमचे महाराष्ट्र अध्यक्ष रविभाऊ चव्हाण, तसेच आमचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, आमचे आमदार हेमंत भाऊ रासने, आमचे मुरली अण्णा मोहोळ, केंद्रीय मंत्री चंद्रकांत दादा माधुरी वहिनी आणि सर्वच आमदार आणि सर्वच पक्षाचे ज्येष्ठ नेते ज्यांनी आम्हाला ही जबाबदारी दिली, त्यांचे प्रथमतः मी आभार मानतो. आणि आम्ही त्यांनी जे आमच्यावर विश्वास दाखवला त्याचा आम्ही नक्कीच पात्र ठरू. आम्ही एकत्रितपणे सर्व चारीच्या चारी उमेदवार पूर्ण ताकदीनिशी हा पॅनल आम्ही निवडून आणू अशी मला आत्मविश्वास आहे आणि आम्ही नक्की निवडून येऊ.